किती पोलीस आले इथं? दहा. त्या एका महिलेला यायला एक तास लागला, दहा पोलीस आले. मग पोलिसांना बिनकामाचे आहेत का? पोलीस पोलीस बिनकामाचे आहेत का? सांगा की मग ह्यांना कळत नाही का? मग तुम्ही येता वेळेवर, ह्यांना काय होतं साहेब यायला? सांगा की पोलीस.
जरा.
नमस्कार, अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष, सोलापूर. अ, बागवान नामक व्यक्तीच्या पत्नीने दुपारी इथं स्वतः आणून त्यांनी ॲडमिट केलं होतं. डॉक्टर पाटील म्हणून इथं गायनॉलॉजिस्ट आहेत, त्यांनी दुपारी शब्द दिला होता की नॉर्मल डिलेवरी होईल, पण अचानक त्या ताईंना कळांचा त्रास चालू झाला, त्यामुळं त्यांची कंडिशन क्रिटिकल झाली. त्यावेळेससुद्धा डॉक्टर स्वतः येऊन इथं अटेंड केले नाही. सिस्टर असतील, नर्स असतील आणि डॉक्टर यांच्या चुकीमुळं जे काही आज जे जन्मजात नवजात अ, मूल आहे, मुलगा, तो इथं मयत झालेला आहे. ते केवळ Patil madam, doctor Patil madam यांच्या चुकीमुळं महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये. यापूर्वीसुद्धा अनेक गोष्टी घडल्या होत्या, तरीसुद्धा महापालिकेला जाग येत नाही. मला सांगा, आठ ते दहा पोलीस प्रशासनातील लोक, अधिकारी इथं येऊ शकतात. दीड तास झाला या गोष्टीला, दीड दोन तास झाले, तरीही मॅडम स्वतः आत्ता येतो, नंतर येतो, अजून म्हणजे अ, मॅडम आलेले नाहीत. नंतर येऊन सावरासावरी करण्याचा प्रयत्न मॅडमनी केलेला आहे. पण आमचं म्हणणं आहे, बागवान कुटुंब इकडं त्यांची टीम आहे, आमची प्रहारची टीम आहे, की त्या अ, कुटुंबाचं सांत्वन करण्यापेक्षा भविष्यात कुणाला त्रास होऊ नये किंवा भविष्यात कुणाला या गोष्टीला सामोरे जावं लागू नये. लहान मूल जे असतं ते आज त्याचे डॉक्टर जर वेळेवर आले असते तर डोळे उघडलेले असते, पण ना इलाज आहे. किती दुःखद घटना आहे, हृदयद्रावक घटना आहे, जेणेकरून त्या मुलाचे डोळे मिटलेले आहेत आणि मु- मुलाचे ठोके बंद आहेत किंवा मूल मयत झालेलं आहे. इथंच मयत झालेला असताना सुद्धा जाणून बुजून त्यांनी ॲम्ब्युलन्समध्ये सिव्हिल हॉस्पिटलला पाठवून ही गोष्ट सिव्हिल हॉस्पिटलच्या डोक्यावर मारण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. पण पाटील मॅडमना, म- महापालिका आयुक्तांना विनंती करतो, संबंधित पोलीस प्रशासनाला विनंती करतो की त्यांच्यावर कारवाई करणं योग्य आहे. अन्यथा आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने मोठं कुठलं पाऊल उ- उचललं तर संबंधित प्रशासन, महानगरपालिकेचे अधिकारी जबाबदार आहेत. धन्यवाद.